पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त Nikhil Pingle आता आपल्या सोबत आहेत. सर, आंदेकर टोळीवरती रोज नवीन गुन्हे किंवा नवीन कारवाई होताना पाहायला मिळते पुणे पोलिसांकडून. नुकताच एक गुन्हा देखील दाखल झालेला आहे. नेमका कुठल्या प्रकरणाशी संबंधित तो गुन्हा आहे?
तक्रारदार जे आहेत यांनी गेल्या काही वर्षांमध्ये त्यांच्या स्वतःचं जे क्षेत्र होतं, जी जागा होती, त्या जागेवरती आंदेकर टोळीने बेकायदेशीररित्या केलेलं अतिक्रमण, जागेवरती अतिक्रमण करून तिथं केलेलं बेकायदेशीर बांधकाम, वीज जोडणी, नळ जोडणी असं सगळं करून त्याचा गैरवापर करणं, ते भाड्याने देणं, वेगवेगळ्या लोकांकडून त्याच्यासाठी भाडं वसूल करणं, त्याचबरोबर बांधकामाव्यतिरिक्त जे उरलेलं क्षेत्र राहतं ते सुद्धा स्वतःच्या मनाने ज्याला वाटेल त्याला, एखाद्या व्यापाऱ्याला किंवा एखाद्या व्यक्तीला ती जागा भाड्याने देणं, वापरायला देणं आणि त्याच्यातून अवैध वसुली करणं, अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी करण्याबाबत जवळपास या कालावधीमध्ये 5 कोटीपेक्षा जास्त किमतीची वसुली त्या ठिकाणावरनं केली असल्याची या तक्रारदाराची जी तक्रार आहे. त्याचबरोबर या सगळ्या क्षेत्रावरती जर आता कुठलं बांधकाम करायचं असेल, त्याचं काही डेव्हलपमेंट करायचं असेल तर 1.5 कोटी रुपये किंवा त्या ठिकाणी 2 गाळ्या असतील किंवा जर काही ते बांधकाम होणार असेल तर त्या बांधकामातलं क्षेत्र असेल, हे दिल्याशिवाय ते करायचं नाही अशी धमकी देऊन, जीवाची भीती दाखवून खंडणी वसूल करण्याचा किंवा खंडणी वसूल करण्याचा प्रयत्न या सगळ्याबाबत हा गुन्हा दाखल झाला आहे समर्थ पोलीस स्टेशन या ठिकाणी आणि समर्थ पोलीस स्टेशनमध्ये याचा तपास आता चालू आहे.
सर, या सगळ्या संदर्भात अजून काही नागरिक पुणेकर कोणी पुढे आले का, की अजून काही वेगळ्या तक्रारी काही आलेल्या आहेत का आपल्याकडे?
वास्तविक पाहता या सगळ्या गुन्ह्यांचा तपास चालू असताना बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारची अवैध बांधकामं, अवैध जागा, अवैध ताबा, ते ताबे करून एकतर सार्वजनिक ठिकाणं, सार्वजनिक जागा किंवा लोकांच्या खाजगी जागा याच्यावरती अतिक्रमण करून ते गाळे किंवा ती जागा किंवा ते शेड हे भाड्याने देणे आणि त्याच्याकडून भाडे वसुली करणे अशा प्रकारच्या तक्रारी खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत आणि त्याच्यातले जे पीडित आहेत हे पोलिसांपर्यंत येत आहेत आणि पोलिसांना त्याची माहिती देत आहेत. याची चौकशी करून पुढची जी कारवाई आहे गुन्हा दाखल करण्याची किंवा त्याच्यावरती कारवाई करण्याची ही सगळी आता चालू आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या तक्रारी, वेगवेगळ्या ठिकाणचे शेड्स, वेगवेगळ्या ठिकाणची अतिक्रमणं याच्याबाबतचे येताना इथं आम्हाला आता दिसतंय. त्याचबरोबर ही सगळी जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेमध्ये आमच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील आवाहन केलं होतं नागरिकांना की अशा प्रकारचे जे पीडित असतील, ज्यांचं शोषण झालं असेल त्यांनी पुढे येऊन तक्रारी द्याव्या आणि सगळे वरिष्ठ, पुणे शहराचे पोलीस आयुक्त sir Amitesh Kumar sir, आमचे joint CP sir Ranjan Kumar Sharma sir तसेच सर्व ॲडिशनल CP sir यांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या कारवाया चालू आहेत.
सर, साधारण काही तक्रारी आल्यात काही असं आहे आकडा आपल्याकडे की पुण्यातनं तक्रारी आल्या?
या सगळ्या तक्रारी लोक जे आज तागायत पुढे येण्यासाठी घाबरत होते ते आज पुढे येऊन या तक्रारी देत आहेत. त्याच्यामुळं मी हे सांगणं की कोणाच्या तक्रारी आहेत, किती तक्रारी आहेत, कुठल्या ठिकाणच्या तक्रारी आहेत हे सांगणं संयुक्तिक ठरणार नाही. पण या विषयाशी किंवा या टोळीशी निगडीत 5 पेक्षा जास्त दाखल गुन्हे आजच्या मितीला आपण तपासावरती आहोत.
नक्कीच. तर याच आंदेकर टोळीवरती आत्तापर्यंत जे गुन्हे दाखल झालेले ते 5 पेक्षा जास्त गुन्हे दाखल झालेला आहे. जो आजचा एक गुन्हा आहे तो अर्थात समर्थ पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे. आणि यापुढच्या काळात पुणेकरांना देखील पुणे पोलिसांकडून आवाहन केलं जातं की या संदर्भात कुठल्या तक्रारी असतील तर त्यांनी थेट पुणे पोलिसांकडे तक्रार द्यावी, त्या संदर्भात कारवाई केली जाईल असं निखिल पिंगळे यांचं म्हणणं आहे. कॅमेरामन कृष्णा पवारसह योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.